सांगितलं की घोडगंगा सहकारी साखर कारखाना अजित पवारनी बंद पाडला. अरे मला काही वेड लागले का? मी शेतकऱ्यांचा कारखाना कशाला बंद पाडेल? परंतु त्या अशोकला काही कळत नाही. अशोक आता खुशाल माझ्यावर आरोप करतो. वास्तविक अशोक पवार, तुम्हाला या कारखान्यामध्ये दोन वेळेला शेवटच्या सभा घेऊन आम्ही तुम्हाला निवडून आणण्याच्या करता खारीचा वाटा उचललेला आहे. जास्त नसेल कारण तुम्ही आमच्यापेक्षा कर्तृत्ववान आहे, पण आमचं एवढंच तरी ऐकणारे लोक आहेत. आणि बेटातनं म्हणजे आमचे पोपटराव गावडेंचा जो परिसर आहे तो आमच्या दिलीप वळसे पाटलांच्या आंबेगाव विधानसभा मतदारसंघाला जो जोडलेला परिसर आहे, त्यांनी पण चांगल्या पद्धतीनं त्यांना लीड दिलं म्हणून ते सरकार तिथं पॅनल निवडून आलं. आणि ते म्हणतात मी बंद पाडलं. मी काय बंद पाडणारा माणूस आहे? उलट मी सगळ्यांना मदत करणारा माणूस आहे. आणि मग तो कारखाना अजित पवारनी बंद पाडला तर व्यंकटेश कृपा कसा रे चांगला चालला? हा, ते कसा चांगला चालला? ते का बंद पडलं? त्याच्यामध्ये हे बरोबर नाही. तुझ्या स्वतःचा मेवण्याचा आणि तुझ्या स्वतःच्या मालकीचा कारखाना चांगला चालू शकतो, तिथं कुणी बंद पाडू शकत नाही. आणि मात्र हजारो शेतकऱ्यांच्या मालकीचा असणारा माझा घोडगंगा सहकारी साखर कारखाना मात्र आम्ही बंद पाडतो. आणि त्याच्यामध्ये मला वाटतं जयंत पाटलांच्या सारख्या व्यक्तीने देखील, ज्यांच्याबरोबर आम्ही अनेक वर्ष काम केलेलं आहे, त्यांनी पण त्याच्यात हो लावो म्हणायचं हे बरोबर नाही. हे हे राजकारण अतिशय गलिच्छ राजकारण आहे. याच्यामध्ये उगीचच काहीतरी येऊन थातूर मातूर सांगून लोकांची दिशाभूल करायची आणि स्वतःच्या बद्दल एक सॉफ्ट कॉर्नर निर्माण करायचा, त्याला काही अर्थ नाही. मित्रांनो, उलट तुमच्या पलीकड नदीच्या भीमा पाटस सहकारी साखर कारखाना दौंडचा तो त्या ठिकाणी चांगला चालण्याच्या करता आम्ही काही मदत केलेली आहे. आम्ही सगळ्यांना मदत करणार आहे. थेऊर सहकारी साखर कारखाना माझ्या थेऊर हवेलीचा बंद पडलेला, तिथंही नवीन बोर्ड निवडून आलेला आहे. त्यांनाही मी सांगितलं की तुम्हाला मी माझ्या का रे बाबा, काय झालं तुला? पैसे मिळाले नाही का? काय झालं काय बाबा? मी बिल देतो पण घाबरू नको, याचं काहीतरी करू नको. मित्रांनो, त्यामध्ये.